सध्या वकील साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनगर नगरपंचायतीचा विषय गाजत आहे. त्या ठिकाणचं अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याविषयी जे वक्तव्य केलं गेलेलं आहे त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ते वक्तव्य गाजत आहे, काय सांगा?
अनगर नगरपंचायतीची निवडणूक लागली आणि त्यामध्ये सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्षपद त्या ठिकाणी बिनविरोध आलं आणि नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं त्या ठिकाणी तरुण कार्यकर्ते जोशात होते असं म्हणावं लागेल आणि जोश में होश खो बैठे अशा प्रकारचा प्रकार तरुण कार्यकर्त्यांकडून झालाय आणि त्यामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलंय, आता मोहोळचं राजकारण जर बघितलं तर मोहोळचं राजकारणच गलिच्छ प्रकारचं चालू आहे असं एकंदरीत दिसून येतं नेहमीच आपल्याला. आता हे त्या ठिकाणचे जे कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, त्यांनी ज्येष्ठ नेते मंडळींचा किंवा चर्चा करताना किंवा ह्याच्यावरती भाष्य करताना नेहमी काहीतरी तारतम्य ठेवूनच भाष्य केलं पाहिजे. राजकारणामध्ये सुसंस्कृतपणा जो असतो तोच कुठेतरी नष्ट होण्याचा प्रकार मोहोळ तालुक्यामध्ये नेहमी दिसून येतोय. कालचं पण अनगरचं बाळराजेंचं जे वक्तव्य होतं ते जोशामध्ये ते करून गेले, परत त्याच्यावर त्यांनी माफी पण मागितली. स्वतः आदरणीय राजन पाटील साहेबांना ह्याच्याबद्दल माफी मागायला लागली. परंतु तरुण कार्यकर्त्यांनी किंवा राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक प्रत्येकाने जरा थोडं सुसंस्कृतपणाचं लक्षण ठेवलं पाहिजे आणि आपली भाषा आपण कशी वापरतो ते प्रत्येकानं त्याची आचारसंहिता पाळली पाहिजे. ज्येष्ठांचा मान सन्मान ठेवला पाहिजे असं वाटतं. निश्चित त्यांचं वक्तव्य चुकीचं आहे, त्याच्याबद्दल त्यांनी माफी पण मागितलेली आहे, त्यामुळे त्या विषयात जास्त बोलणं योग्य वाटत नाही.
त्या राष्ट्रवादीच्या जो आता नगरपालिकेसंदर्भात आपण तेरा उमेदवार उभा केलेले आहेत आणि आता युती संदर्भात ते काय आपले काय प्रयत्न सुरू आहेत का? कारण की भाजप आणि राष्ट्रवादी युती होईल अशा प्रकारे सर्वत्र चर्चा आहे, काय?
करमाळा तालुक्यामध्ये वस्तुतः आता जी निवडणूक होते त्या निवडणुकीच्या पूर्वी ज्या बैठका वगैरे झालेल्या आहेत त्याच्यामध्ये महायुतीतून निवडणूक होण्याच्या संदर्भामध्ये सर्व प्रक्रिया चालू होती. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्या रश्मीदिदी बागल, राष्ट्रवादीचे नेते आणि अजितदादा समर्थक असणारे आदरणीय संजय मामा शिंदे यांनी सर्वांनी निवडणुकीपूर्वी काही युतीच्या संदर्भात ह्याच्या संदर्भात चर्चा केलेल्या होत्या आणि त्यातूनच जे आपल्या पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे गोरे साहेब, त्यांनी या ठिकाणी करमाळ्यात नगराध्यक्षपद हे बीजेपी कडून त्या ठिकाणी डिक्लेअर केलंय आणि त्यामुळे काही प्रमाणात थोडंफार युतीच्या संदर्भात ह्याच्या संदर्भात चर्चा चालू जरी असली तरी त्याच्यावरचा तोडगा निश्चितपणे उद्या निघेल आणि राष्ट्रवादीच्या काही जागा घेऊन निश्चितपणे उद्या युती होऊनच म्हणजे महायुतीच्या माध्यमातूनच या ठिकाणी निवडणूक लढली जाईल.
तरी साधारणतः करमाळा नगरपालिकेमध्ये अ, आपली किती जागांची मागणी असेल किंवा काय कशा म्हणजे काय फॉर्म्युला काय असणार?
आता वस्तुतः आम्ही राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी तर आम्ही कुठे कुठलाही एक अर्ज सिंगल भरलेला नाही, जी काही चर्चा झाली त्याच्यातून. आणि बीजेपीच्या ज्या जागा भरलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी पक्षाच्या ज्या जागा भरलेल्या आहेत त्याच्यातून आम्ही एक साधारण तेरा जागा नगरसेवक पदासाठी आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली होत्या. परंतु तेवढ्या जागा जरी आम्ही भरलेल्या असल्या उमेदवारांचे अर्ज तर तेवढ्या जागा त्यातून मिळणार नाहीत. त्याच्यामध्ये काहीतरी तोडगा होऊन काय पाच सहा जागावरती किंवा आणखीन काय त्यांच्यामध्ये नेते मंडळींमध्ये जे चर्चा होईल त्याच्यामध्ये चांगला मार्ग निघून युती होईल असं शक्यता आहे.
तरी युती अ, म्हणजे सन्मानजनक जागा जर नाही मिळाली तर स्वतंत्रपणे लढणार का काय युतीच करण्याची करण्यावर भर असणार आहे?
नाही, शक्यतो आता कन्हैयालाल देवी यांची जी उमेदवारी आहे ते बागल गट आणि शिंदे गट आणि भाजप राष्ट्रवादी ह्या दोघांनी मिळूनच त्या ठिकाणी युतीतून त्यांची उमेदवारी डिक्लेअर केलेली. आता फक्त नगरसेवक पदाच्या संदर्भामध्ये खाली ज्या जागा आहेत त्या जागा किती प्रमाणात घ्यायच्या आणि किती जागा द्यायच्या याच्यावर सर्व परिस्थिती अवलंबून राहणार आहे. पण ते उद्या त्याच्यावरचा तोडगा निश्चितपणे निघलेला तुम्हाला दिसेल.
अ, आता अ, ज्यावेळेस संजय मामा शिंदे आमदार होते त्यावेळेस त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये केळी संशोधन केंद्र व्हावं यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले होते किंवा तशा प्रकारचे निवेदन शासन दरबारी सादर केले होते. आता कुठेतरी केळीचा भाव पडलाय, या संदर्भात अ, आता अ, आमदार नारायणआबा पाटील असतील किंवा भाजपच्या अ, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अ, रश्मीदिदी बागल यांच्यामध्ये सध्या आता एक अ, म्हणजे बातम्यांचं सत्र सुरू आहे, काय सांगा?
आता कसं असतं, विकासाच्या मुद्द्यावर ज्यावेळेस स्पर्धा चालते तर ती एक चांगली गोष्ट आहे करमाळा तालुक्याच्या दृष्टिकोनातून की बाबा केळीच्या हमी भावाच्या संदर्भात निवेदनं दिली जात आहेत. विद्यमान आमदारांनी निवेदन दिले, भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल यांनी पण निवेदन दिले. यापूर्वी मामांनी केळी संशोधन संशोधन केंद्रासाठी पाठपुरावा केलेला आहे आणि निश्चितपणे करमाळा तालुक्यामध्ये केळी संशोधन केंद्र होणार आहे आणि त्याच्यासाठी पण सर्वच नेते मंडळींनी आपापल्या पार्टीच्या माध्यमातून निवेदन वगैरे दिलेले आहेत. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी असं म्हणा म्हणावं वाटतं की आदरणीय नेते मंडळी जे आहेत आता जे केळीच्या विषयावर चर्चा करतायत, निवेदन देत आहेत. आता कसं आहे, शेतकऱ्याचा कांद्याचा रेट जर कमी आला तर त्याला आपण हमी भाव मागतो. आता केळीचा रेट कमी आलाय त्यामुळे शेतकरी विवंचनेत आहेत आणि त्यामुळे हा मुद्दा कसा कॅश करायचा म्हणून नेते मंडळी त्या ठिकाणी मागतात. परंतु शेतकरी शेतकऱ्यांना माहिती की बाबा ज्यावेळेस त्या केळीचा रेट पंचवीस तीस अशा मापात असतो त्यावेळेस तिथं हमी भावाचा विषय कुठे येत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी ह्या पद्धतीने जर केळीचा रेट दोन आणि तीन रुपयांनी जर आला खाली तर तशा पद्धतीत हमी भाव असावा असं शेतकऱ्याला वाटतं. त्या संदर्भात निवेदन दिले, त्याच्यामध्ये स्पर्धा होते निवेदनामध्ये. परंतु मला असं वाटतं की दिदींकडे मकाई कारखाना आहे, आबांकडे आता आदिनाथ कारखाना आहे, ऊसाच्याच प्रश्नावर ह्यांनी खऱ्या अर्थानं बाबा कारखाने कसे चालू होतील किंवा कारखान्यामध्ये शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल ह्या पद्धतीने त्यांनी त्या त्यावर सुद्धा भाष्य केलं पाहिजे. आता केळीचा विषय आहे म्हणून तुम्ही केळी म्हणजे ऊसाचा मुद्दा डायव्हर्ट करून तुम्ही केळी केळीकडे हे जर करत असला तर मला वाटतं की तुम्ही बाकीच्या मग ऊस ऊसाच्या शेतकऱ्यांना न्याय काय देता त्या संदर्भात सुद्धा बोललं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगायची, मध्यंतरी तुम्ही आता ते केळीच्या प्रश्नाच्या संदर्भातलं त्यांच्यात चाललेली जी स्पर्धा आहे त्याच्या संदर्भात विचारलं म्हणून सांगतो. आता मध्यंतरी काल परवा ह्याच्या गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयात मिटिंग झाली रिटेवाडी उपसा सिंचनच्या संदर्भात. रिटेवाडी उपसा सिंचन योजना जी आहे ते पूर्वीच्या काळात बागल गटाने प्रश्न आणला, परत नंतर पाटील गटाने प्रश्न आणला. नारायणाबा पाटलांचं म्हणणं आहे की रिटेवाडी उपसा सिंचन माझ्या कालावधीमध्ये मी त्यासाठी पाठपुरावा करतोय. सर्वांनीच पाठपुरावा केलाय, संजय मामा शिंदेंनी पाठपुरावा केला नाही असं काही म्हणता येणार नाही. संजय मामा शिंदेंनी तर त्यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये ह्या रिटेवाडी उपसा सिंचनचा पाठपुरावा करत असताना जे जलसंपदा खात्याने असं सांगितलं होतं की रिटेवाडी उपसा सिंचनला तुम्हाला उजनीतून पाणी द्यायला पाणी शिल्लक नाही, उपसा सिंचन योजना राबवायची कशी, ह्याच्या संदर्भात जो तोडगा काढ काढताना आदरणीय मामांनी त्या ठिकाणी ह्याच्या संदर्भात अतिशय चांगल्या प्रकारची योजना सुचवली की जे कुकडीचं पाणी अपव्यय होणार आहे ते पाणी उजनीत टाकायचं आणि उजनीतून दोन उर्दू अशा योजना राबवायच्या की जे एक केतूरला उद्भव होईल आणि दुसरी वाशिंबी रेटेवाडीच्या दरम्यान उद्भव होईल आणि ते पोंदवडे आणि चिलवडीचा आरीत ते पाणी टाकायचं आणि तो परिसर जो आहे तो परिसर सगळा त्या सुजलाम सुफलाम होईल. अशा पद्धतीची ती योजना अस्तित्वात येऊ शकते आणि तशाच प्रकारचं सर्वेक्षण वगैरे पाठीमागच्या कालावधीत पण झालंय. आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एक वर्ष झालं करमाळा तालुक्यामध्ये कुठला विकासाचा निधीच नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा पद्धतीने समजा नेते मंडळी विकासाच्या मुद्द्यावर भांडतायत, चांगली गोष्ट आहे. विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येक नेत्याने भांडलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी झटलं पाहिजे असं तर आमचं स्पष्ट मत आहे. परंतु ह्याच्यामध्ये फक्त मीच काम करतोय आणि दुसऱ्या दुसऱ्याला त्यातलं काहीच कळत नाही असा जो नेते मंडळींचा किंवा कार्यकर्त्यांचा भ्रम आहे तसा तो अजिबात भ्रम कुणी करून घेऊ नये. आदरणीय मामांनी सुद्धा रिटेवाडी उपसा सिंचनसाठी फार मोठं मोलाचं काम त्या ठिकाणी केलंय. त्याचं जे काही सुचवायच्या गोष्टी त्याच्या संदर्भातली पत्र पण आमच्याकडे आहेत आणि तशाच पद्धतीने ती रिटेवाडी योजना मार्गी लागू शकते.
आता करमाळा नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, अर्ज माघार घेण्याचा आता अंतिम दिवस जवळ आलेला आहे. आता इथून पुढे तरी मामा करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सक्रिय दिसतील.
मामा शंभर टक्के सक्रियच आहेत. मामा सक्रिय आहेत, मामांचे कार्यकर्ते सक्रिय आहेत. आता करमाळा नगर परिषदेची निवडणूक कशा पद्धतीने घ्यायची किंवा काय करायचं ह्याच्या संदर्भात जर बघितलं तर मामांनी मामांचे तेरा नगरसेवकसाठी उमेदवार त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. आपण जर पाहिलं तर आमदारकीच्या वेळेस या ठिकाणी जगताप गट आणि जो करमाळा तालुक्यामध्ये बलाढ्य गट, दुसरा गट सावंत गट, हे दोन्ही गट नारायण पाटलांबरोबर होते विधानसभेच्या वेळेस. आता त्या त्या गटांमध्येच सामना होताना तुम्हाला दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये युत्या आघाड्या ह्या ज्या आहेत त्या स्थानिक पातळीवर होत असतात आणि त्याच्यातून आता ह्या गटातटांमध्ये नेमकं आमदार साहेबांची, नारायण पाटलांची भूमिका नेमकी ह्या दोन गटाच्या बाबतीत कुणाला पाठिंबा ही सुद्धा अस्पष्ट आहे. आणि त्यामुळे उद्याच्या घडामोडीमध्ये कोणाच्या पाठिंबा कोणाला मिळतो, कोण काय करतं, स्थानिक पातळीवरचे कोण किती प्रभावी कार्यकर्ता आहे, कोण किती नगरसेवक म्हणून ते त्या ठिकाणी प्रभावीपणे काम करू शकेल, हे मतदारांच्या जीवावर सगळे निवडणूक असतात. या स्थानिक पातळीवरच्या चेहरे बघून यामध्ये मतदान केलं जातं. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो की मला असं वाटतं की नगरपालिका नगर परिषद जी करमाळ्याची निवडणूक आहे ती अटीतटीची निवडणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु आम्ही जे उमेदवार दिलेत त्यांच्यामध्ये आणि भाजपमध्ये युती युती जर चांगल्या प्रकारची झाली तर त्यामधून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आमचे जे बाकीचे सगळे युतीतून उमेदवार असतील त्यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे.